नमस्कार, पुन्हा एका नवीन रेसिपीसह माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आपल्या अगदी झटपट होणारा खमंग चविष्ट असा जाळीदार ज्वारीचा पिठाचा डोसा आहे. तर हा डोसा खाण्यासाठी खूप खमंग आणि चविष्ट लागतो आणि करायला देखील खूप सोपा आहे. अगदी घरात असणाऱ्या साहित्यापासूनच हा कुरकुरीत खमंग डोसा तयार होतो. तर वेळ न घालवता आपण हा डोसा करायला घेऊयात. तर ह्या ज्वारीच्या डोस्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटी ज्वारीचं पीठ ह्या बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे आणि याबरोबरच आपल्याला पाव वाटी या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे विकतचे बेसन पीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही घरचे देखील बेसन पीठ घालू शकता. आणि पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ देखील घालायचं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे हा डोसा कुरकुरीत होतो आणि जाळी देखील छान पडते. आणि इथे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरलेला आहे, तर तो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये घालायची आहे. आणि 3 ते 4 मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, तर ते देखील घालायचे आहे. तर तुम्ही इथे मिरचीचा ठेचा देखील वापरू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि इथे आपल्याला पाव चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ आता थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डोसा व्यवस्थित तव्यावरती घालता येईल. तर साधारण आपल्याला 1 ते 1.5 ग्लास या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम न घालता आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊयात, म्हणजे आपला ह्या पिठाचा अंदाज येईल. तर साधारण या पद्धतीने आपलं हे बॅटर झालं पाहिजे. तर इथे जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर साधारण या पद्धतीने आपलं हे बॅटर झालं पाहिजे. तर आणखीन थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आपलं डोशाचं तयार आहे. गॅसवरती तवा देखील गरम करत ठेवलेला आहे आणि यावरती आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल व्यवस्थित पसरून घेतलं की यावरती पळीने आपल्याला डोशाचं बॅटर घालून घ्यायचं आहे. आणि हा डोसा जर खूप पातळ पाहिजे असेल तर यामध्ये कांदा टोमॅटो न घालता फक्त पिठं मिक्स करून घालायचं, म्हणजे भरपूर पातळ असा हा डोसा तयार होतो. पण कांदा व टोमॅटोमुळे हा डोसा खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागतो. तर छानपैकी पसरून घेतलं की पुन्हा एकदा आपल्याला साईडनं डोशाचं तेल सोडून घ्यायचं आहे. आणि डोसा छान भाजला की आपल्याला पलटी मारून दुसऱ्या साईडनं देखील डोसा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहजपणे हा डोसा पलटी मारला जातो, अजिबात खाली लागत नाही. तर आता या साईडनं देखील आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित खमंग असा हा डोसा भाजून घ्यायचा आहे.
लहान मुले पोळी भाजी खाण्याचा कंटाळा करतात आणि त्यांना पोळी भाजी रोज रोज खायला आवडत देखील नाही आणि टिफिनमध्ये जर पोळी भाजी दिली तर ते नक्कीच टिफिन परत आणतात. तर अशा वेळेला ह्या पद्धतीने जर डोसा केला आणि त्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या जरी भाज्या बारीक चिरून घातल्या तरीही चालतात. तुम्ही यामध्ये मेथी घालू शकतात, पालक घालू शकतात आणि इतर कुठल्याही भाज्या जरी अगदी बारीक चिरून घातल्या तरी मुलं आवडीनं हा डोसा खाऊ शकतात. इतका टेस्टी आणि खमंग लागतो. आणि राहिलेल्या पिठाचे देखील डोसे आपण करून घेऊयात. तर हे डोसे तुम्ही नुसते देखील खाऊ शकतात किंवा दही, लिंबाचं लोणचं किंवा सॉसबरोबर देखील हे डोसे खाण्यासाठी छान लागतात. तर हे डोसे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.